गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे पंच्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध षष्ठी, बुधवार, दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे सत्तर, वेदांतनगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक सहा दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रम एकशे तेवीस. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या प्रश्नांचा खुलासा करताना पुढे म्हणतात, प्रश्न आहे, चैतन्य लहरी म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपले पूर्वज ऋषीमुनी हे अतिशय श्रेष्ठ व बुद्धिमान होते व बहुतांशी साक्षात्कारी व द्रष्टे पुरुष होते. चैतन्याच्या लहरी या ईश्वराकडून दिवसातून चोवीस तास येत असतात. प्रत्येक व्यक्तीची पात्रता व क्षमता निराळी असते व त्यानुसार त्या लहरी अनुभवाला येतात. कोणाला प्रेम व वात्सल्याची भावना उचंबळून येईल, कोणाला फक्त आनंद वाटेल, तर कोणाला राग किंवा क्रोधाची भावना येईल. एका वाद्यावर अनेक राग वाजवता येतात. प्रत्येक रागासाठी स्वतंत्र वाद्य नसते. जर तसे झाले असते तर वादकापेक्षा वाद्यांची संख्या जास्त वाढली असती. या ईश्वरी शक्तीच्या लहरी कशा येतात व त्याचे परिणाम कसे होतात हे केवळ ईश्वरी अनुग्रहित महात्मे सांगू शकतात. ह्याची उकल करण्यासाठी साहित्यातील डॉक्टर किंवा विज्ञानशास्त्रातील पदवीधर काहीही खुलासा देऊ शकत नाहीत. हे कळण्यासाठी परमार्थामध्ये मनाच्या त्या पातळीपर्यंत पात्रता पोचली व उच्च अवस्था झाली म्हणजे कळायला लागेल. ईश्वरी साक्षात्कार म्हणजे चतुर्भुज होणं नव्हे, म्हणजे त्याला दोनच्या ऐवजी चार हात निर्माण होत नाहीत. जे विज्ञानाची उकल करतात व धर्मही प्रस्थापित करतात ते खरे साक्षात्कारी होय. ईश्वराचे संकेत त्यांच्याबरोबर लक्षात येतात. वारा जरी सुटला नसला तरी तळ्यातील पाणी हलत असते. ही हालचाल त्या ईश्वरी शक्तीच्या लहरीमुळे घडत असते. या लहरी सामान्य माणसांना दिसत नाहीत, परंतु त्या अनुभवाला निश्चित येतात. सत्पुरुष सतत देवाच्या नामस्मरणाचा व चिंतनाचा पाठपुरावा करीत असतात. त्यामुळे ईश्वरी अधिष्ठान त्यांच्यात निर्माण झालेले असते. या लहरी त्यांच्याद्वारेही बाहेर पडतात. सत्पुरुष बोलले नाही तरीही त्यांच्या दर्शनात आनंद आहेच. भक्त कितीही तणतण करीत आला असेल, परंतु सद्गुरू समोर आल्यानंतर तो काहीच बोलू शकत नाही.
त्यांनी एक दृष्टिक्षेप त्याच्यावर टाकल्यानंतर त्याचे समाधान होते. त्यांच्यात असलेल्या शक्तीचा प्रचंड साठा उफाळून बाहेर येतो व भक्ताला समाधान देऊन जातो. ह्याचा आधुनिक विज्ञान काय शोध लावणार असे हे प्रचंड शास्त्र आहे. काही लोकांना त्यांच्या मुखातून भरपूर उपदेश ऐकायला मिळतो, तर काही लोकांना इच्छा असून दिवसभर थांबूनही ऐकायला मिळत नाही. ईश्वर संकेत ह्यात असतात. ह्याचा अर्थ ज्यांनी त्यांनी समजून घ्यावा. ईश्वरी लहरी अशा येतात, पृथ्वीवर अखंड वाहत असतात. त्या लहरी जीवन देतात, सत्व व गोडी वाढवतात. वास, भावना, इच्छा, आनंद, दुःख, हसणे, रडणे वगैरे हे सर्व मूळ मानवी शरीरात नसते. या लहरींमुळे व्यक्ती त्याप्रमाणे वागते. हसा किंवा रडा म्हटले तर मनुष्याला तसे वागता येणार नाही. ह्या चैतन्य लहरीतून मिळणाऱ्या आनंदात व्यत्यय आला तर क्रोध येतो. सामान्य माणसाला हे काही समजत नसले तरी त्या लहरींचा त्यांना अनुभव येतो. बुद्धीचा विकास हे सर्व त्याचे गुण आहेत. या गुणांशिवाय मनुष्याला काही करता येत नाही. तो प्रत्येक माणसाला हलवीत नाही व स्पर्शही करीत नाही, परंतु या लहरींच्या द्वारे हे सर्व अनुभवाला येते. अशी ही प्रचंड ईश्वर शक्ती आहे. पुढील प्रश्न आहे, ईश्वराचे गुण लक्षात कसे येतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ईश्वराचे गुण हे साक्षात्कारी पुरुष, श्रेष्ठ संत महात्मे यांच्या मुखातूनच ऐकायला मिळतात. संत ज्ञानेश्वरांनी सामान्य लोकांना कळावे म्हणून संस्कृतमध्ये असलेली भगवद्गीता मराठीमध्ये ज्ञानेश्वरीच्या रूपात सांगितली. तरी देखील देवांचे गुण वर्णन करताना त्यांचे समाधान झाले नाही. त्यांनी एके ठिकाणी ओवी रचली की तुझं सगुण म्हणू की निर्गुण. जर सगुण म्हणावे तर समोर दिसत नाहीस, निर्गुण म्हणावे तर अनुभवाला आल्याशिवाय राहत नाही. अशा रीतीने त्यांनी देवाचे गुणवर्णन केले आहे. ईश्वरी शक्ती अशी अनुभवाला येत नाही. संत शिरोमणी तुकारामाचे अभंग अलौकिक आहेत, ह्यात प्रश्न नाहीत. त्यांचा स्वभाव विचित्र व खोड्या काढण्याचा होता. ढोंगी साधू संतांना पाहून त्याविषयी त्यांनी एक अभंग रचला, ऐसे कैसे संत जिवंत गाडावे मातीत. पुढे त्यांनी सांगितले की अशा संतांच्या पाया पडू नका. ईश्वराचे गुण साक्षात्कारी पुरुष व श्रेष्ठ संतांच्या सहवासात राहिल्यानंतर हळूहळू लक्षात येतात. पुढील प्रश्न आहे, दैत्यांची निर्मिती कशी होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंतांनी निर्मितीचे चार प्रकार सांगितले आहेत. एक स्वेदज, दोन अंडज, तीन जारज, चार उद्भिज्ज. दैत्यांची निर्मिती या प्रकारे न होता रक्तातून होते. भूत, पिशाच्च, योनी हे देखील हेच प्रकार आहेत. हे अन्नाशिवाय राहू शकतात. खूण म्हणजे साक्ष होय.
साक्ष काय तर रक्त. त्या रक्तातूनच दैत्याची निर्मिती होते. गेलेला मनुष्य भूत पिशाच होईल असे नाही. जर वेळेवर धार्मिक संस्कार झाले नाहीत तर क्वचित शक्यता असते. त्यांची संख्या अल्प असेल. भगवंताचे वैशिष्ट्य बघा. दैत्यांना मारताना त्यांचे रक्त खाली सांडू न देता शस्त्राने मारले आहे. रामाने रावणाला मारले तेव्हा रक्त खाली सांडू दिले नाही व अधिक दैत्य निर्माण होऊ दिले नाहीत. भगवान श्रीकृष्णाने कंसाला मारले ते आठवा. कंसाला बुक्क्याने मारले व मुक्त केले. या भगवंत कृतीचे आपण अवलोकन करून अभ्यास करावा. भारतीय परंपरांमध्ये फाशी देणे म्हणजे जमिनीवर रक्त सांडत नाही. या कृतीमुळे जमिनीवर रक्त सांडत नाही. भारतीय परंपरा सांगते की ठार मारताना साक्ष ठेवायची नाही. जर रक्त सांडले तर साक्ष राहते. अलौकिक पुरुषांनी ह्याच प्रकारे दैत्यांचा वध केला. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी अंतर ठेवून मारले. अंतर ठेवून मारण्यामध्ये एक अर्थ असा भरलेला आहे की अंतर ठेवून मारल्याने स्पर्श होत नाही. जर भगवंताचा स्पर्श झाला तर त्यांना मुक्ती मिळेल व स्पर्श न करता मारणे हे यासाठी श्रेयस्कर आहे. सुदर्शन चक्र व बाणांचा अशा रीतीने अंतरावरून मारण्याचा उपयोग करता येतो. दैत्याला हृदय नाही म्हणून ते चिरंतन काळ टिकतात. जर हृदय नाही तर मरण नाही, असे हे प्रचंड प्रकरण आहे. हे तुमच्या लक्षात येत नाही, परंतु आम्ही त्याचा बरोबर अर्थ सांगू शकतो. जर ढेकूण भिंतीवर चिरडून मारला तर रक्त सांडते व ढेकणाची अधिक निर्मिती होते. डास, पिसवा, ढेकूण हे रक्तपिपासू दैत्य आहेत. रामायणाच्या काळामध्ये भगवंत रामचंद्रांनी अनेक दैत्यांना शोधून शोधून मारले, परंतु हे त्यावेळेला वाचले. ह्यांना ठार मारताना त्यांचे रक्त न सांडेल अशी काळजी घ्यावी. जर रक्त सांडले तर उलट दैत्यावर उपकारच होतील, म्हणून विशेष काळजी घेतलेली आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.